नेहमी एखादं काम पटकन करायला गेलं ना की दुसरं काम असं माझ्याकडनं वाढवा होऊन जातं. झालं काय, आज होता संडे, म्हटलं चहा वगैरे झालं तर फटाफट घरातली सगळी कामं आवरून घेऊ, म्हणजे दिवस कसा रिलॅक्स जातो आणि कुठे बाहेर जरी जायचं ठरलं ना, मग घरातल्या कामांचं ॲटलिस्ट टेन्शन राहत नाही. त्यात हे असं सगळं झालं आणि या मॅडम माझ्याकडे अशा बघत होत्या की नेमकं हिचं चाललंय तरी काय. आणि त्यात त्या पॅकेट्समध्ये ना मॅगी आणि मसाल्याचं पॅकेट ओपन होतं, जे की सगळं खाली सांडलं. आणि हे फ्रीज तर ना लिटरली मला एवढा वैताग आलाय. जेवढं मोठं फ्रीज घेणार तेवढा जास्त पसारा होतो. वीकली दोनदा आवरते तरी ते जैसे थे. आणि आमच्या घरात सीझनचा पहिलाच मँगो आलेला होता. रिद्वीला मँगो खायचा होता. सुरुवातीला ती बोलली की खूप गोड आहे, छान लागतोय, पण नंतर तिला खूप जास्त आंबट लागलं. ॲक्च्युली मँगोज आंबट होते, पण तरी स्टील तिला खूप आवडतात म्हणून तिने खाल्ले. आणि किचनमधला हा पसारा तर लिटरली माझी जणू काही वाटच बघत होता की कधी मी येईल आणि कधी हे सगळं आवरेल. ॲक्च्युली मला थालीपीठ बनवायचे होते, पण या सगळ्या पसाऱ्यात मी काही बनवू शकत नव्हते. म्हटले आता पहिले काउंटर क्लीन करून घेऊ, मग छान जेवण बनवायलाही छान वाटतं जरा. मग कोथिंबीर कट करायला घेतली आणि आमच्या घरात कोथिंबीर आणि कांद्याचं थालीपीठ सगळ्यांना खूप जास्त आवडतं, स्पेशली रिद्वीला. आणि त्या दिवशी खूप मस्का पण मारते की मला सॉस सोबतच खाऊ दे म्हणून. खरपूस असे मस्त थालीपीठ भाजून घेतले आणि रिद्वी सुद्धा ना हॉलमध्ये खूप सुंदर खेळत होती, कारण तिचे बाबा जरा काही कामासाठी बाहेर गेलेले. त्यानंतर ते पण आले, आम्ही सगळ्यांनी थालीपीठ खाल्लं आणि संडे एन्जॉय केला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.